नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. adani Ambani विरोधात बोलणारे राहुल गांधी आता गप्प का? निवडणुकीत किती पैसे घेतले? पंतप्रधान मोदींचा सवाल. छत्रपति संभाजीनगर आणि धाराशिव नामांतरावर शिक्कामोर्तब. नामांतर विरोधी याचिका मुंबई हायकोर्टाने फेटाळली. रावसाहेब दानवेंच्या प्रचारासाठी अमित शहांची जालन्यात सभा. सुप्रिया सुळेंना काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष करा, राष्ट्रवादी विलीन करतो, शरद पवारांनी आधीच प्रस्ताव ठेवल्याचा शिंदे गटाचे नेते संजय निरुपम यांचा दावा. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि पत्नी जयश्री पाटील यांना सहकार खात्याचा दणका. एस टी कोऑपरेटिव्ह बँकेचं संचालकपद रद्द. राज्यात विधान परिषदेच्या चार जागांवर निवडणूक जाहीर. मुंबई आणि कोकण पदवीधर तसंच मुंबई आणि नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी दहा जूनला होणार मतदान. एअर इंडियाचे पायलट आणि केबिन क्रू सामूहिक वैद्यकीय रजेवर, अठ्ठ्याहत्तर उड्डाणं रद्द. विलिनीकरणाच्या भीतीमुळे कर्मचारी बिथरल्याची शक्यता, सूत्रांकडून मिळाली माहिती. महागाईचा भडका, तुरीच्या डाळीत तीस टक्के तर उडदाच्या डाळीत पंधरा टक्क्यांची वाढ. सोशल मीडियावर रील्स बनवण्यासोबत फक्त मौजमजेसाठी चार अल्पवयीन मुलांसह एका तरुणानं चोरीचा मार्ग निवडला. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.